हॅलो, नमस्ते. कसे आहात? मी छान आहे. अहो, काल एका मॅडमचा फोन आला होता. ताई, यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन करण्यासाठी पैसे मागतात, द्यायचे का? हे बघा, तुम्हाला मी सांगते, यूट्यूब तुम्हाला अकाउंट चार्ज करायला, मॉनिटायझेशन करायला कशालाही कुठेही पैसे द्यावे लागत नाही. पाच रुपयाचा सुद्धा खर्च नाही. उलट मॉनिटायझेशन झाल्यावर तुम्हालाच यूट्यूब पैसे देते. त्यामुळे तुम्हाला काही एक रुपयासुद्धा खर्च करावा लागत नाही. फक्त त्यांचं क्रायटेरिया तुम्हाला फॉलो करावं लागते, म्हणजे एक हजार सबस्क्रायबर्स व्हावे लागतात आणि वर्षाचे आत चार हजार घंटे तुम्हाला वॉच टाईम कंप्लीट करावं लागते. त्याच्याशिवाय कुठलाही कोणी पैसे मागितले तरी देऊ नका. हे फसवणुकीचं आहे. कितीतरी बायकांना माहीत नसते आणि बायका जनरली लवकर फसल्या जातात, म्हणून तुम्हाला कोणतरी फसवायचं प्रयत्न केलेला असेल. त्या ताईंना सांगितलं मी, पण मी व्हिडिओ करते म्हणजे बाकी लोकांनी पण फसू नये. आणि ह्याच्याशिवाय हल्ली नवीन नवीन प्रकार काय काय फसवणुकीचे चालू झालेत, त्याच्याबद्दल पण जरासं बोलूया म्हणून मी बोलतीये. ह्याच्याशिवाय आणि एक ऑनलाईन जॉब देतो म्हणून हल्ली लोक तुम्हाला फसवायचा प्रयत्न करतात. ऑनलाईन जॉब देतो म्हणतात. इन the beginning पहिल्यांदा ते शंभर दीडशे रुपयाचा जॉब पण तुम्हाला देतात, तुम्हाला पैसे पण मिळतात. मग काय, तुम्ही खुश, हा मिळते. मग पुढचं ह्याला म्हणतात हे जरा मोठं प्रोजेक्ट आहे, त्यामुळे आधी तुम्हाला डेपॉझिट म्हणून हजार दोन हजार रुपये काय ते भरावे लागतील. तुम्हाला वाटते पहिलं मी काम केलेलं आहे, मला पैसे मिळालेत, मग काय, म्हणून तुम्ही पैसे देता. मग त्याचे पुढे त्यांचा फोन पण लागत नाही, काही नाही, असं करून फसवतात. त्यामुळे जरा केअरफुल राहावा पैशाचे बाबतीत. आपण खूप केअरफुल असायला पाहिजे. आणि त्याच्याशिवाय हल्ली एक नवीन ट्रेंड चालू झालेला आहे.
तर म्हणजे काय माहीत आहे का, तुमच्या अकाउंटला ते वीस पन्नास रुपये पाठवतात, एकदम छोटे, म्हणजे तुम्ही ओळखतसुद्धा नसता ते माणसाला. आणि नंतर ते माणसाचा तुम्हाला फोन येतो, असं असं तुमच्या अकाउंटला मी पन्नास रुपये पाठवलेत, ते मला परत करा. आणि तुम्ही परत केले. कित्येक वेळा माणूस विचार करतो, माझा पैसा नाही आहे, चुकून त्यांना पाठवले असतील, त्याला पाठवून टाकूया. तुम्ही करा, एखाद वेळेस चुकून का होईना त्याचे नंबरला कॉन्टॅक्ट करून त्याचे पैसे पाठवला तर तुमचा अकाउंट रिकामा होईल. आठ दिवसापूर्वी माझ्याशी पण ही घटना घडली म्हणून मी तुम्हाला सांगते. कुठल्या तरी दुसऱ्या राज्यातनं, छत्तीसगड का कुठून तरी, ते माणसांना पन्नास रुपये पाठवलेले होते. मला माहीत पण नाही अहो, माझं कोणी नाही आहे आमचं त्या राज्यात, छत्तीसगडमध्ये कोणी आमचं ओळखीचं नाही, नातेवाईक नाही, कोणी नाही. पन्नास रुपये कशाला पाठवेल मला तो माणूस? मला फोन आला, असं असं तुम्हाला पन्नास रुपये पाठवलेत बघा, माझे पैसे मला परत पाठवा. मी म्हटलं, कुठलं कारण काय आहे तुम्ही मला पैसे पाठवायला, काय कारण आहे? नाही नाही बघा तुम्ही असं असं पाठवलेत मी, मला ते परत पाठवा म्हणाला. मी म्हटलं, तुमचे पैसे मी परत देते जमा झालेले असले की ठीक आहे, पण मी ऑनलाईन पाठवणार नाही. अमुक अमुक ठिकाणी या तुम्ही आमच्या गावात, तुम्ही बस स्टँडला म्हणा, रेल्वे स्टेशनला म्हणा, आलात की मला फोन करा, मी येऊन तुम्हाला किंवा फोन करा, मी तुम्हाला कुठे यायचं हे सांगते आणि तुमचे पैसे तुम्हाला परत देते. त्यामुळे तुम्ही येऊन घेऊन जायला लागतील ते पैसे. आणि येताना तुमचं आधार कार्ड म्हणा, काही फोटो असलेलं तुमचं I D काहीतरी घेऊन या म्हटलं. बहुतेक तो माणूस ओळखला, ह्या बाई काही साध्यासुद्धा नाही आहेत म्हणून. त्याचे नंतर त्याचा फोन येणं बंद झालं. तो माणूस यायचा तर मी त्याला डायरेक्टली पोलीस स्टेशनला नेणार होते. तिथे पोलिसांसमोर त्यांना पाठवलेले पैसे त्याला परत देणार होते पन्नास रुपये, आणि त्याचं सगळं हे काढलं असतं. म्हणून मी त्याला I D proof पण, आधार कार्ड चालेल, काही तुमचा फोटो असलेला I D proof काहीतरी घेऊन या, एवढंच सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर त्याचा फोन नाही, संपर्क नाही, काहीही नाही आहे.
त्यामुळे असं वेगवेगळ्या गोष्टीतनं लोक तुम्हाला फसवतात. त्यामुळे बी केअरफुल. ऑनलाईन नोकऱ्या, ऑनलाईन पैसे मिळतात, ऑनलाईन भरपूर पैसे मिळवणारी लोकं आहेत. त्यामुळे बी केअरफुल, कुठेही फसलं जाऊ नका. आणि यूट्यूब बाबतीत तरी मी सांगते, मला माहीत आहे म्हणून तुम्हाला एकही पैसा खर्च करावा लागत नाही आहे. उलट तुम्हाला यूट्यूब मॉनिटायझेशन झाल्यावर पैसे देते आणि मॉनिटायझेशनलाही काही पैसे नाही लागत. त्यामुळे कुठेही फसलं जाऊ नका. कोणी पैसे मागितले म्हणून कित्येक वेळेला लोकांना काही होते, हो होऊ देत, पैसे देऊन टाकला की काम होते असं विचार करतात आणि लोकांचे हे विचारसरणीचा लोक गैरफायदा घेतात. पूर्वी फसवणुकीचे वेगळे प्रकार होते, आता प्रकार वेगळे झालेत. तुम्हाला कोणी कधी ओ टी पी नंबर काही विचारलं तरी बिलकुल सांगू नका. का म्हणजे तुमचा नंबर ते घेतील आणि तुमचा अकाउंट रिकामं करतील. अहो, हे फक्त अडाणी लोकांचं होते असं नाही आहे. शिकले सवरलेले चांगले लोकांनासुद्धा ही माणसं गंडवतात कुठूनही. आणि ऑनलाईन म्हटल्यावर काय हो, कुठूनही लोक तुम्हाला फसवू शकतात. त्यामुळे आपण केअरफुल असायला पाहिजे. आपला काही पर्सनल गोष्टी, तर तुमचं बँक अकाउंट नंबर असेल, ओ टी पी आलेला असेल किंवा काही कोणाशी शेअर करू नका आणि फसलं जाऊ नका. अहो, पूर्वी कसं फसवत होते वेगवेगळ्या गोष्टींसाठी. फॉर एक्झाम्पल, घरं घेताना लोक फसवायचे, एकच घर चा चार लोकांना विकायचे. पण हल्ली ऑनलाईनमुळे लोकांना आणि सोपं झालेलं आहे फसवायला. ह्याच्याशिवाय कित्येक वेळेला तुम्हाला असा फोन येतो, अहो बँकेतनं फोन करतो, तुमचं ए टी एम कार्ड हे झालेलं आहे, तुम्हाला चालू ठेवायचं असलं तर, असा फोन येतो. आम्हाला पण एकदा आलेला होता फोन, बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट ही, एका पाच वर्षापूर्वीची. मला कळत ना असं कुठल्या बँकेचं विचारलं मी, स्टेट बँकेचं म्हणाले. मी लगेच मुलाच्या हातात दिला. मुलगा म्हणाला, कुठून बोलता म्हणाला.
आणि सुट्टीचे दिवशी ताई कोण बँकेत बसलेलं आहे हो विचारायला. आमचं काही काम असलं तर आमचं आम्ही येऊन भेटतो आणि करतो. त्यामुळे असे बरेच वेळेला तुम्हाला फोन येतात. अशा वेळी कोणाशी तुमचं काही पर्सनल नंबर तर हे शेअर करू नका. आणि बँक कधी तुम्हाला फोन करत नाही असं ते तुम्हाला काही काम असलं की प्रत्यक्ष बँकेत जावा, काही तर फाइंड आउट करा आणि करा. ह्याच्याशिवाय आणि एक रिसेंटली फसले गेलेले बाईंची गोष्ट मी तुम्हाला सांगते. मिरजेत घडलेली घटना आहे ही. त्या बाई किती साठीच्या पुढच्या आहेत आणि त्यांना सांगितलं गेलं अशी अशी सरकारी योजना आहे, तुमचं ते तर नाव आलेलं आहे आणि तुम्हाला पैसे आलेले आहेत. आता त्या बाईंनाही कळायला पाहिजे होतं आपण ॲप्लिकेशन काही घातलं नसलं ते कुठून पैसे येतील. पण तेव्हा त्यांना काय झालं कोणा ठाऊक, हो म्हणाल्या त्या. आणि ते माणसानं सांगितलं तुमच्या हातातल्या बांगड्या बिंगड्या काढून ठेवा पिशवीत आणि माझ्या हातात द्या पिशवी, मी व्यवस्थित ठेवतो. त्या बाई हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढल्या, ते पिशवीत ठेवल्या आणि ते माणसाला दिला. आणि मिरजेतले हेड पोस्ट ऑफिसचे बाहेर ते बाईंना स बसवलं त्यांना आणि मी आज जाऊन चौकशी करून येतो आणि तुमची सही घ्यायला येतो म्हणाला. तो पसार. किती वेळ त्या बाई तिथे बसल्या तरी तो काही आला नाही. नंतर ते जाऊन चौकशी केली, मग कळलं त्यांना त्या फसलेल्या आहेत म्हणून. असं तुम्हाला लोक फसवत असतात. एस्पेशली वयस्क माणसांना तरी बरेच वेळेला फसवतात. आणि एक गोष्ट मी सांगू का तुम्हाला, आपण बाहेर एकटं जाताना कधी शक्यतो ज्येष्ठ मंडळींना सांगते मी, आपण सोनं दागिने घालून जायचंच नाही आहे. तुम्हाला घालायचं असलं तरी खोटं घाला, म्हणजे ते मागितलं तरी काढून तुम्ही देऊ शकता, नाही ते घालून जाऊ नका. का म्हणजे काळ खूप हे आहे, वाईट आहे. पूर्वी होता आणि आत्ताही आहे. बरेच वेळेला असं घडते, नंतर रडत बसण्यात काही अर्थ नाही आहे. त्यामुळे ॲटलिस्ट वयस्क माणसांचं तरी मी सांगते, आपण आता सोनं दागिने ह्याची सगळ्याची हौस सोडून टाकायला पाहिजे. ॲटलिस्ट आपण एकटं बाहेर कुठेही जात असताना, तर वॉकिंगला असू देत, कुठे पार्कला असू देत, देवळात असू देत, कुठेही जाताना सोन्याचे दागिने वगैरे घालत जाऊ नका. का म्हणजे कोणी येईल, ओढून घेऊन जाईल, तुमच्या अंगात तेवढी शक्ती नसते प्रतिकार करण्याची. त्यामुळे ॲटलिस्ट ज्येष्ठ मंडळींनी बाहेर जाताना सोनं नाणं घालत जाऊ नका, to be on the safer side म्हणून. ह्याच्याशिवाय एकदा घडलेली गोष्ट सांगते या माझ्या बाबतीत, म्हणजे मी फसले गेले नाही, देवाचे दयेनं, देवाचे दयेनं तच म्हणते मी. बेंगलोरला घडलेली गोष्ट आहे ही, खूप वर्षापूर्वीची. तेव्हा काही झालं होतं, आम्ही एका सोन्याच्या दुकानात जायचं ठरलेलं होतं. माझे मावशीचे मिस्टर काका तिथे येणार होते आणि मी माझे घरातनं जाणार होते. माझे भावाचे मुलासाठी सोन्याची चेन खरेदी करत जाई. तेव्हा ऑनलाईन पेमेंट वगैरे नव्हतं हो, त्यामुळे मी पर्समध्ये पैसे घेतलेले होते. मी जायच्या ठिकाणी ठराविक ठिकाणी बसमधनं उतरले आणि चालायला लागले. मी व्हॅनिटी बॅग घातली होती, पण मी काय झालं, बॅग घातलेली असताना मी समोरच्या बाजूला बॅग गेला असं डाव्या हातानं धरलेलं होतं. एक मुलगा अतिशय स्पीडनं सायकलवरनं आला, बॅगेला असं हे करून मारला, पण इकडनं मी हात धरल्यामुळे बॅग माझ्या हातात धरली. बॅगेचं बंद तुटला, व्हॅनिटी बॅगेचा, हरकत नाही, पण बॅग काही गेली नाही, बॅग माझ्या हातातच राहिली. आणि तो दृष्टी आड लगेच एवढं फास्ट सायकल मारत गेला, तो दिसला सुद्धा नाही, एवढ्या फास्ट गेला. माझी काही बॅग गेली नाही, त्यामुळे मी काही आरडाओरडा केला नाही, पण मला खूप भीती वाटली मनात. भावानं दिलेले पैसे होते, त्याचे मुलासाठी चेन घेण्यासाठी मी जाणार होते आणि गेले मी दुकानात. काका, मी आजपर्यंत ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही, आत्ताच मी ओपन करतीये. ते देवानं मला वाचवलं आणि माझं तरी देवावर खूप खूप विश्वास आहे. विश्वास आहे म्हणजे काय, कितीतरी प्रसंग आलेले आहेत, पण देवानं मला सुखरूप वाचवलेलं आहे. इथे आता मी तुम्हाला सांगितलं तसा, मी समोरच्या बाजूला असं धरलेलं होतं बॅग, त्यामुळे बॅग माझ्या हातात राहिली, फक्त बंद तुटला. त्यामुळे आपण तेव्हा मी पण यंग होते, खूप वर्षापूर्वीची गोष्ट ही, पण असं सगळं चाललेलं असते. त्यामुळे शेवटी आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे. आणि सिनियर सिटीजन्स आहे तरी आपण बाहेर जातो, कुठेही जातो तेव्हा बिलकुल दागिने वगैरे घालू नका. पैसे पण आपल्याला केवढे गरज आहे तेवढेच ठेवून घ्या.
जादा पैसे पण तुमच्याकडे ठेवून घेऊ नका. सगळ्यांबरोबर जाताना काही प्रश्नच नाही, आपली मुलं बाळं सगळे असतात आपली काळजी घ्यायला. पण आपण कधी कधी वॉकिंगला जातो, काही आणायचं आहे म्हणून दुकानात जातो, बँकेत जातो. प्रत्येक वेळेला काही कोणी बरोबर असतेच असं नाही. आपल्यालाही कॉन्फिडन्स असते की एवढे वर्ष मी केलं माझं, मी जाऊ शकते म्हणून. त्यामुळे हे बघा, फसवणारी लोकं किती असतात, तर त्यांचं काम आहे किंवा त्यांचा धंदा आहे म्हणेन मी. पण फसलं जायचं का नाही तर आपलं. त्यामुळे आपली काळजी घेणं हे आपल्या हातात आहे. त्याच्याशिवाय विक्रेते येतात कितीतरी काही कॉलनीतनं हल्ली, त्यामुळे विक्रेत्यांना वगैरे आत अलाउडच नसते. येतात अगदी गोड बोलून तुम्हाला, एस्पेशली बायकांना. आमच्याच कॉलनीत घडलेली गोष्ट सांगते. आधी ते माणसांना काय केलं, घराबाहेर लावलेली पाटी अगदी चमकावून दाखवली, हे बघा किती चांगलं होते अमुक तमुक, तुमचे दागिने वगैरे जुने झाले असले की किती जुनाट दिसतात बघा, मी तुम्हाला स्वच्छ तुमच्या समोरच धुवून देतो म्हणाला. हळद मागितलान, गरम पाणी मागितलान आणि घेतलान आणि सगळं केलान आणि पाणी ते गरम पाण्यात हे दागिने आहेत जरा गार झाल्यावर काढून घ्या म्हणाला. ह्या बाईंनाही काय सुचलं कोणाला ठाऊक, अशा वेळी देऊ नये ना, पण तेही दिलेले होते. आणि तो माणूस निघून गेला. मग तर पाणी गार झाल्यावर ह्या बाई हात घालून बघतात ते काही दागिने नाही, काही नाही आहे. सगळे त्यांचे दागिने तो घेऊन गेलेला होता. असं डोळे समोर तुम्हाला फसवतात. एक म्हणजे अनोळखी माणसांना घरात घेऊ नका आणि कोणी काही विचारलं तरी सोन्याचे दागिने पॉलिश करून देतो, चांदीची भांडी साफ करून देतो, काही करू नका. तुम्हाला करायचं असलं तरी तुमचे ओळखीचे नेहमीचे सोनाराकडे जावा, तिथे काय करून घ्यायचं असलेलं करून घेऊन या. म्हणजे आपलं फस आपण फसलं जात नाही. फसवणार तर त्यांचा काम असेल, त्यांचा धंदा असेल, पण आपण फसलं जाऊ नये म्हणून आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे. अच्छा, have a good day.